नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजार, नागपूर टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात आज नागपूर या ठिकाणी सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे. नाशिक असेल, पुणे असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, अहिल्यानगर असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. सरासरी दर जो आहे टोमॅटोमध्ये आता वाढ झाली आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून टोमॅटो बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. यात जे काही महत्त्वाचं मार्केट असेल Panvel market, Ahilyanagar, Sangamner market, Nagpur market, Amravati market, सर्व मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव. सरासरी दर जो आहे चाळीस, पन्नास, साठ रुपयापर्यंत काही ठिकाणी मिळायला सुरुवात झाली आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो सत्तर पंच्याहत्तर रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे हे आहे मुंबई मार्केट. चोवीसशे क्विंटल अवकाळी चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई टोमॅटो मार्केट सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत मुंबईचा आजचा टोमॅटो मार्केट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. सोलापूर दोनशे छप्पन क्विंटल अवकाळी दोन हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर टोमॅटो मार्केट सरासरी दर वीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत सोलापूरचा आजचा टोमॅटो मार्केट आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट पनवेल सातशे चाळीस क्विंटल अवकाळी पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल टोमॅटो मार्केट सरासरी दर पन्नास ते साठ रुपयापर्यंत आजचा बाजारभाव. पुणे मार्केट बावीसशे पन्नास क्विंटल अवकाळी एक हजार ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. पुणे मार्केट सरासरी दर दहा ते पस्तीस रुपयापर्यंत आहे. कोल्हापूर एकशे पस्तीस क्विंटल अवकाळी दोन हजार ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केट सरासरी दर वीस ते बेचाळीस रुपयापर्यंतचा आजचा कोल्हापूरचा tomato market rate. Nagpur market चारशे पन्नास क्विंटल अवकाळी चार हजार ते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट. नागपूर या ठिकाणी सरासरी दर जो आहे चाळीस ते बासष्ट रुपयापर्यंत नागपूरमध्ये टोमॅटो मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे पिंपरी चार हजार, मंगळवेढा चौतीसशे, कामठी चार हजार पाचशे साठ, पनवेल सहा हजार, मुंबई पाच हजार, सोलापूर पस्तीसशे, कराड बावीसशे रुपये, भुसावळ तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केट रेट. छत्रपती संभाजीनगर चार हजार, पाटण दोन हजार, संगमनेर चार हजार, श्रीरामपूर पंचवीसशे, कळमेश्वर पस्तीसशे रुपये, पुणे पिंपरी चार हजार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी कमेंट करून सांगा आपल्या परिसरातील आजचा टोमॅटो बाजारभाव अपडेट काय आहे.